माणिक बाबा नारायण गडावर असायचे. ते दर दिंडीत नारायण गडावर जायचे. पण भगवान बाबाच्या आधीच्या काळात काय म्हणायचे? आबाजी. हे त्यांचं नाव होतं, आबाजी. त्यांना सगळेजण आबाजी म्हणायचे. मग ते एका दिवशी गेले गेले. मग त्यांना कळलं की गुरुमंत्र भेटतो माणिक बाबांकडून. गुरुमंत्र म्हणजे काही नाही. लगेच गेला आणि म्हणाले, मला गुरुमंत्र द्या ना हो, मला गुरुमंत्र द्या. त्यांना ले चल सरक, इतक्या लहान लेकराने मी नाही देत, जा. ते डबल आणायला, गुरुमंत्र द्या ना, गुरुमंत्र द्या. म्हणाले. त्यांना एक युक्ती आठवली. त्यांना एक शिखर दिसला आणि ते म्हणाले की त्या शिखरावर, उंच शिखर होतं, त्या शिखरावर उडी खाईल, मी त्यालाच गुरुमंत्र देत असतो. इतका उंच, लय मोठं तो उंच शिखर होता. त्यांना वाटलं की आता याला आता तो घाबरून पळून गेला तर बरं होय. तो लगेच गेला आणि म्हणाला, त्याला वाटलं गेला काय ना आता पळून. ते चार जण संघ बोलत होते, ते नुसतं बोलत बसले. तेवढ्या त्यांना, माणिक बाबा, माणिक बाबा, खाऊ का उडी? सगळे जण त्या आवाजाने गर्दी झाली आणि आले, तुला कुरकुरा देतो, तुला मोबाईल दाखतो, उतर खाली. इतकं टुकू टुकू काय बघतात? त्या खाली होता मोबाईल, होता का कुरकुर? तर नाही. त्यामुळे या खाली. तेवढ्या त्यांनी चेंडू खाली पडल्याप्रमाणे दण दिशेने खाली उडी खाल्ली आणि आणि थोडं उठ उभं राहिले आणि म्हणाले की आता तरी द्या ना गुरुमंत्र. ते म्हणाले, तुला मी गुरुमंत्र देणारच, पण आजपासून तुझं आबाजी नाही, आजपासून तुझं भगवान बाबा ना. म्हणून आज आपण भगवान बाबा या नावाने जय घोषकार करतो. बोला भगवान बाबा की. माझ्या कानाचा आवाज नाही गेला. डबल बोला, भगवान बाबा की. आत्ताशी गेला पण भगवान गडावरच नाही गेला. डबल बोला, भगवान बाबा की. आत्ताशी गेला. आता स्वतःसाठीच टाळ्या वाजवा. विठाला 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 विठाला.